प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून किसानांना आर्थिक मदत म्हणून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना चालू करण्यात आली. याच माध्यमातून वार्षिक तीन हप्ते म्हणजे चार महिन्याला एक हप्ता अशा पद्धतीने ही दोन हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यात आली. याच माध्यमातून सतरा हप्ते वितरण झाले. यानंतर अठरा हप्ता कधी वितरण होणार असे बरेच सारे प्रश्न बऱ्याच जणांच्या माध्यमातून विचारण्यात आले होते. याच माध्यमातून या प्रश्नाचे निराकरण करण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza Awaaz हा चॅनल. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा अठरावा हप्ता हा वितरण होण्याची तारीख निश्चित झालेली आहे. ती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून होणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील वाशिम या जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये या
या योजनेचे वितरण पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून होणार आहे.
अठरा हप्त्याचे वितरण जवळपास या सर्व नागरिकांना केले जात आहे आणि ती महाडीबीटीच्या माध्यमातून जे वितरण केले जात आहे त्यां त्यांची रक्कम प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांची रक्कम वितरित होणार. याच माध्यमातून जे काही त्रुटीमध्ये असलेले के वाय सी व जे लँड सेटिंग नो याचा प्रॉब्लेम आहे ते सोडवण्यासाठी त्यांनी वेळोवेळी प्रयत्न करत आहेत. याच माध्यमातून जे काही ज्यांची समस्या आहेत लँड सीडिंग नो आणि के वाय सी हे पूर्ण करून आधार लिंकिंग करून त्यांनी या योजनेमध्ये सामील व्हावे ही अशी विनंती कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याच माध्यमातून ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.